अनेक फॉर्म आलेले आहे तिथं, पण आठ मध्ये मी त्या प- प्रभागामध्ये राहतो, तिथूनच मी उमेदवारी केलेली आहे आता आठ मधून.
शिर्डीच्या जनतेला काय संदेश?
जनतेला संदेश असा देईन का बा, कुणी पण फॉर्म भरू शकतं, प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे मान्य बाबासाहेब आंबेडकरांनी, त्याच्यामुळं कुणी पण फॉर्म भरल्या भरू शकतो. आंबेडकर साहेबांनी दिलेल्या त्या संविधानाचा आधार करून सगळेजण फॉर्म भरू शकतात. आणि इथं फॉर्म भरायला काही भीतीचं वातावरण नाही, काय नाही, सगळे आनंदाने उत्साह खुशीने लोक येऊ राहिले.
नवीन चेहऱ्याला संधी वगैरे?
आणि नवीन लोकांना पण संधी दिली आणि आमच्यासारख्याला द्यायला पण होती, ते आता आम्हाला दिली नाही काय.
लोक लोकांचा आग्रह खातीर.
आणि आता लोकांच्या आग्रहाखातीर आणि आमचे वार्डामधले जनता आहे, आमचे मित्रपरिवार आहे, तर त्यांनी आग्रह केला म्हणून आम्ही उमेदवारी केलेली आहे.
सामाजिक काम वगैरे केल्यामुळे
आणि अनेक सामाजिक काम आम्ही केलेले आहे आमच्या प्रभागामध्ये. आमची भावजाई पहिली नगरसेवक होती, अपक्षच होती आणि ते अपक्ष निवडून आली, जनतेने आम्हाला भरभरून प्रेम दिलं. त्याच्यामध्ये सगळ्या समाजाच्या वर्गाने आम्हाला साथ दिली आणि आत्ता पण आम्हाला साथ देतील अशी अपेक्षा करतो. आणि अशीच जनतेची सेवा परत आम्ही करीत राहू बाबांच्या शिर्डीच्या दरबारामध्ये. बाबाचा असाच आशीर्वाद आमच्यावर राहील.